जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण MPSC short notes मध्ये महत्वाचे दोन आयोग बघणार आहे. त्यामध्ये पहिला आयोग आहे राष्ट्रीय महिला आयोग. राष्ट्रीय महिला आयोगाचा कायदा कधीचा आहे? 1990चा आणि त्या संबंधित स्थापना म्हटलं तर 1992ची, म्हणजे राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना 1992 आणि कायदा 1990. तसंच राष्ट्रीय महिला आयोगाची रचनेमध्ये जर आपण बघितलं, एक अध्यक्ष असतो आणि 5 इतर असतात, म्हणजे असे टोटल किती झाले? 1 + 5 = 6 सदस्य त्याचे, म्हणजे 6 सदस्य. तसंच जर आपण बघितलं नियुक्ती जी आहे राष्ट्रीय महिला आयोगाचे सदस्य आणि अध्यक्षांची नियुक्ती भारत सरकारद्वारे किती वर्षाकरता? 3 वर्षाकरता. तसंच या आयोगाला जर आपण बघितलं दिवाणी कोर्टाचे अधिकार वापरू शकते, म्हणजे दिवाणी कोर्टाचे अधिकार या आयोगाला दिलेले आहेत. तसंच सध्या या आयोगाचे अध्यक्ष आहे रेखा शर्मा. ठीक आहे. तसंच आता नेक्स्ट आयोग बघूया, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचा अधिनियम कधीचा आहे? 1992 ला पारित झाला आणि स्थापना कधीची आहे? 17 मे 1993 ला. म्हणजे राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग 1992 चा अधिनियम आणि स्थापना 1993 ला. तसंच 1993 ला 5 समुदायाला म्हणजे मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, पारसी आणि शीख यांना अल्पसंख्याक म्हणून घोषित केले होते. तसेच 2014 मध्ये जैन यांना अल्पसंख्याक म्हणून घोषित केले. तसंच या आयोगाच्या रचनेमध्ये जर आपण बघितलं, एक अध्यक्ष असते, एक उपाध्यक्ष आणि 5 सदस्य, असे टोटल किती सदस्य झाले? 7. आणि यांची नियुक्ती जर आपण बघितलं, नियुक्ती भारत सरकारद्वारे 3 वर्षाकरता होते आणि या आयोगाला सुद्धा दिवाणी कोर्टाचे अधिकार वापरू शकेल, म्हणजे या आयोगाला सुद्धा दिवाणी कोर्टाचे अधिकार दिलेले आहेत. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, समजलं असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.